नमस्कार. आजच्या घटकामध्ये आपण नाणी व नोटा यावर आधारित प्रश्न सोडवणार आहोत. सर्वप्रथम नोटांची संख्या समान असताना आपल्याला उदाहरणं कशी सोडवायची ते पाहायचंय. प्रकार एकचं उदाहरण आहे, प्रतिभाकडे दोन रुपये व पाच रुपयाची समान नाणी आहेत. तिच्याकडे एकूण रक्कम जर पाचशे साठ असल्यास दोन रुपयाची किती नाणी असतील? यासाठी काय करायचं आपल्याला, जेवढे जे नाणी दिलेले आहेत किंवा ज्या नोटा दिल्या त्यांची आपल्याला करायची एकूण बेरीज. आपल्याकडे दोन प्रकारचे नाणे दिले, दोन आणि पाच, यांची बेरीज केली येईल किती येईल, सात येईल. आता एकूण रक्कम किती दिली आहे? एकूण रक्कम आहे रुपये पाचशे साठ. मग आपल्याला नाणी काढायची आहेत किती आहे ते, मग काय करायचं, एकूण नाणी प्रत्येक प्रकारची एकूण नाणी जर काढायची असेल तर आपल्याला जी रक्कम आहे त्या रक्कमला जेवढी बेरीज येईल त्या दोन्ही नाण्यांची किंवा जेवढे नाणी आहेत त्यांची जी बेरीज येईल त्यांना काय करावं लागेल, आपल्याला भागायचंय. म्हणून रक्कम आहे पाचशे साठ, त्याला भागिले सात, काय येईल बरं, सात एक सात, सात आठ सात आठ छप्पन आणि सात शून्य शून्य म्हणजे ऐंशी. म्हणजे दोन्ही प्रकारची दोन रुपये अथवा पाच रुपये या दोन्ही प्रकारची नाणी किती मिळतील बरं आपल्याला, ऐंशी नाणी मिळतील. आता हे दुसरं उदाहरण पहा. रेणीकडे शंभर रुपये, पन्नास रुपये, वीस रुपये व दहा रुपयेच्या समान नोटा आहेत. जर तिच्याकडे एकूण रक्कम तीन हजार सहाशे रुपये असल्यास वीस व पन्नासच्या नोटांची एकूण रक्कम किती होईल? ठीक आहे, पहिल्या उदाहरणाप्रमाणेच अगोदर काय करू आपण, नोटांची बेरीज. नोटांची बेरीज आपल्याकडे कुठल्या प्रकारच्या नोटा आहेत, आपल्याकडे आहे शंभर, पन्नास, वीस आणि दहा या नोटा आहेत. ठीक आहे, यांची बेरीज करू, दहा आणि वीस तीस, तीस आणि पन्नास ऐंशी, ऐंशी आणि शंभर झाले एकशे ऐंशी. आता आपण आपल्याला नोटा नोटांची संख्या काढायची, प्रत्येकांच्या नोटांची संख्या. नोटांची संख्या कशी बरं निघते निघेल, नोटांची संख्या निघेल आपल्याला एकूण रक्कम, एकूण रक्कम भागिले नोटांची बेरीज. एकूण रक्कम सगळ्या नोटा मिळून झालेली तीन हजार सहाशे, म्हणून तीन हजार सहाशे लिहिले अंशामध्ये, म्हणजेच आणि छेदामध्ये लिहिले एकशे ऐंशी, म्हणजे तीन हजार सहाशे भागिले एकशे ऐंशी. शून्यशी शून्य गेलं, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस आणि शून्य मांडलं, उत्तर आलं वीस. म्हणजेच प्रत्येक प्रकारच्या नोटा आल्या, प्रत्येक प्रकारच्या किती नोटा आल्या, प्रत्येक प्रकारच्या नोटा आल्या वीस. तर आपल्याला सांगितलंय की वीस आणि पन्नासच्या नोटांची एकूण रक्कम, म्हणजेच वीसच्या बी वीस नोटा आहेत आणि पन्नासच्या बी वीस नोटा आहेत, म्हणून आपण वीस व पन्नासच्या नोटांची रक्कम काढूया.
काय येईल? वीसचे नोटा वीस आहेत अधिक पन्नासच्या नोटा सुद्धा वीस आहेत. म्हणून वीसचा जर आपण वीसचा वर्ग पाहिला तर वीस गुणिले वीस म्हणजे वीसचा वर्ग आला चारशे. दोन शून्य जशाल तसे मांडले आणि पाच दोन्ही दहा म्हणजे झाली एक हजार. दोघांची बेरीज केली एक हजार चारशे रुपये. म्हणजे वीस व पन्नासच्या नोटांची रक्कम येईल एक हजार चारशे रुपये. आहे का नाही सोपं? धन्यवाद.